सारिका माझे नाव, टिंबटिंब माझं गाव, गावातून वाहते नदी, नदी तीरावर खेळ रंगला, तिथे आहे सुंदर बंगला, बंगला आहे थोडा जुना, त्याला लावला कळीचा चुना, बंगला दिसतो एक नंबर छान, आता गणपतीचा पहिला मान, नका देऊ मला जास्त ताण, सारिका लिथे उखाणा छान, आता नीट ऐका देऊन कान. सर्वप्रथम करते गणपतीला वंदन, आई बापाने जपले जसे रक्तचंदन, लग्नाआधी खूप होते मला बंधन, गुण पडले 36 जुळून आले संबंध, तिकून आली वऱ्हाडाची गाडी, माहेरची नेसले मी साडी, साडीला लावला चाप, टिंबटिंब माझे बाप, बापा मागे आहे खूप घाई, टिंबटिंब माझी आई, आईने दिला मला खाऊ, खूप गुणाचा आहे माझा भाऊ, रक्षाबंधनला भाऊ माझी वाट पाहीन, खूप लाडाची आहे माझी छोटी बहीण, मी चालले सासरी तर बहीण मारी हाका, जीवाला जीव देणारे आहे माझे काकी आणि काका, काका येतात खूप कामा, काळजी करतात माझे मामी आणि मामा, मामी आहे खूप हौशी, आईसारखी आहे माझी काका आणि मावशी, मावशीने लावला खूप जीव, डोळ्यात आले पाणी, मावशीला आली कीव, लावा पोरीला माझ्या पोरीसारखा जीव, आहे नाजूक मनाची मुलीची धन कुणाची, अंगणात आहे तुळस आई बापाच्या घरी, आता बहरेल सासरच्या दारी, चुकले भुकले काही नका करू माघारी, आमची सोन्यासारखी इज्जत आता तुमच्या दारी, नको बघू पोरी माघारी, सुखाने संसार कर सासर घरी, 14 वर्ष राम वनवास करी, माहेरचा दीपक जळो सासर घरी, उखाणा करते आता पुरा, नवरदेवाच्या डोक्याला रेशमाचा तुरा, वाजंत्री पकडे चाल सनईच्या सुरा, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने रावांच्या स्वाधीन करते हा कोहिनूर हिरा, हा कोहिनूर हिरा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा उखाणा येथे संपला असून आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जीव लावा, आईला सपोर्ट करा, आपल्या मराठी ताईला सारिका शिंदे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन उखाणे आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपल्या सारिका मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपला सपोर्ट आम्हाला असाच मिळो अशी आम्ही अपेक्षा करतो आणि व्हिडिओला पूर्ण विराम देतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.